नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील बाजारपेठेतील कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावाला आज सर्वात जास्त बाजारभाव कुठे मिळाला आहे, महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापसाची आवक कशी असणार आहे व मागील पा कापसाचा बाजारभाव कसा आहे याच्याविषयीची सविस्तर चर्चा आपण या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला जर तुम्ही चॅनल नवीन असाल, आजचे कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. महाराष्ट्रात सात हजार सातशे सात हजार आठशे रुपये सर्वाधिक कापूस बाजारभाव मिळाला आहे. मग तो कोणत्या बाजारपेठेमध्ये मिळाला आहे याची सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव. याच्यामध्ये पहिला मार्केट जे आहे पारशिवनी. पारशिवनी या ठिकाणी चौदाशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे पंचावन्न क्विंटल आवक पारशिवनी या ठिकाणी सात हजार तीनशे पंचावन्न सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. त्यानंतर उमरेड पाचशे सत्तेचाळीस क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी दर उमरेडचा बहात्तर त्र्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव मनवत. मनवत या ठिकाणी सोळाशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. सात हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मनवत या ठिकाणी मिळाले आहे. सरासरी दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर देऊळगाव राजा, महाराष्ट्रातील प्रसिद्ध मार्केट देऊळगाव राजा चारशे क्विंटल आवक आली आहे. सात हजार दोनशे ते सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव देऊळगाव राजा या शहरामध्ये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला तर यामध्ये वर्धा पाचशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव वर्धा कापूस मार्केटमध्ये मिळाला आहे. कापूस मार्केटचे बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये अजून वाढणार आहे. तर महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये आठ हजारच्या पुढे सुद्धा बाजारभाव जाऊ शकता. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा बाजारभाव जर बघितला तर तो पुढीलप्रमाणे: अमरावती सात हजार पाचशे, मनवत सात हजार आठशे, भद्रावती सात हजार तीनशे, पारशिवनी सात हजार शंभर, उमरेड सात हजार तीनशे, देऊळगाव राजा सात हजार सातशे, काटोल सात हजार शंभर, बारामती सहा हजार शंभर, वर्धा सात हजार पाचशे. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे सर्वात जास्त कापूस बाजारभाव. आपणास व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच तूर असेल, हरभरा असेल, का कापूस असेल, सोयाबीन असेल, मका असेल यांचे बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. यापुढे आम्हाला कमेंट करून कळवा की आपल्याला कोणत्या बाजारभावाचे व्हिडिओ.